मास्तर,
अरे अरे, हे काय तुझ्यासारख्या मोठ्या माणसानं?
मास्तर, माणूस कितीही मोठा असला तरी तो लहानच असतो, आई समोर आणि गुरु समोर. त्या मी आता आपल्याकडेच येणार होतो.
हा, बरी आहे.
कशी काय तब्येत? तुम्ही अगोदर सांगितलं असतं तर गाडी पाठवली असती मास्तर.
अरे, या दोन पायासारखी गाडी नाही घरी म्हणा. घे पैसे.
हे काय मास्तर? पण मी हे तुम्हाला दिले होते.
पण मी मागितले नव्हते आणि मागणारही नाही. हा देह उभा आहे तोपर्यंत.
पण
मला ठाऊक आहे तुला दया आली माझ्या दागिन्याची, म्हणून the less तू हे पैसे मदत म्हणून.
तसं नाही मास्तर, आपण बसा तरी.
दान द्यायला शिकलोय मी, शिकवलोय मी. दुसऱ्याच्या पैशावर संसार चालवायचा असता तर शिक्षकाच्या वर्गात कशाला पत्तर असतं मी?
पण मास्तर, मी कुणी परका काय? तुमच्याच हाताखाली शिकलो, त्याची परतफेड समजा हवं तर.
महेश, ज्ञानाचं पवित्र तीर्थक्षेत्र म्हणजे काय परतफेडीची बाजारपेठ वाटली तुला?
तसं म्हणायचं नव्हतं मला मास्तर. हवी तर गुरुदक्षिणा समजा.
हा, गुरुदक्षिणा द्यायचीच असेल तर शाळेला दे. ज्या शाळेत तू शिकलास त्या शाळेला. जुनी इमारत आता पुरत नाही म्हणून नवी इमारत बांधण्यासाठी निधी गोळा करतो आम्ही.
किती देऊ मास्तर? 1 लाख?
1 लाख? <laughs> किती सहज शब्द उच्चारलास रे. काय रे, लाख म्हणजे किती शून्य असतात रे एकावर?
तर
खरं सांगू, त्या लाखातला एक हा आकडा तेवढाच खरा आहे, कारण तो तुझ्या वडिलांच्या कमाईचा आहे. बाकीची सारी शून्य खोटी आहेत, कवडी मोलाची.
पण मास्तर, हे पैसे माझे आहेत.
नाही, ही सुद्धा तुझ्या वडिलांची कमाई आहे. ही लक्ष्मी कमवायला तुझ्या वडिलांना काय कष्ट पडले त्याची कल्पना नाही तुला, कारण कष्टाशिवाय मिळाली ही लक्ष्मी तुला. खरं सांग, यातली एक पै तरी तुझ्या कमाईची आहे का? तुझ्या वडिलांनी कमवलेल्या लक्ष्मीत भर घालायची सोडून उलट तू दोन्ही हाताने उधळतोयस.
मास्तर,
सारा गाव बोलतोय. रेस, जुगार, गाणी बजावणी, दारू, हे ज्या गोष्टी उघडपणे कबूल करायला लाज वाटते त्या करू नयेत कधी माणसानं. शाळेत अनेकदा कान धरलाय तुझा, त्या अधिकाऱ्यांना बोलतोय मी, रागावू नकोस.
मास्तर, असं अधिकारानं बोलणारं राहिलं नाही कोणी. बाबा गेल्यानंतर ज्याचं ऐकून घ्यावं असं कोणीही राहिलं नाही. तुमच्या तोंडून बाबाच बोलताय.
आयत्या मिळालेल्या लक्ष्मीची कदर नसते माणसाला, तुलाही नाही. एक लक्षात ठेव, हे ऐश्वर तुझं नाही, तुझ्या वडिलांचा तू एक विश्वस्त आहेस. तुला जर गुरुदक्षिणा द्यायची असेल तर तुझ्या कमाईच्या पैशाची दे.
मास्तर,
तुझ्या वडिलांच्या कमाईच्या 1 लाख रुपयापेक्षा तुझ्या कष्टाचे 1000 रुपये जास्त मोलाचे वाटतील मला.
पण तू समजतोस तितकं ते सोपं नाही.
त्यात कठीण ते काय आहे?
ते जगाच्या उघड्या मैदानात उतरल्याशिवाय कसं कळणार तुला? वडिलांचं नाव न सांगता एक साधा माणूस म्हणून जगाच्या बाजारात पाऊल टाकशील तेव्हा तुला हे कळून येईल की वेळेला 2 रुपये मिळवणं देखील किती कठीण आहे ते. पण तुला ते जमणार नाही.
असं का म्हणता मास्तर?
कारण कष्टाची श्रमाची सवय नाही तुला. खरे सांगू तुला, स्वतःच्या कमाईच्या आनंदासारखा दुसरा आनंद नाही या जगात. एकदा प्रयत्न करून पहा म्हणजे कळेल तुला. येतो मी.